नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तीळ शेंगदाण्याची वडी बनवणार आहे. तिळाची वडी बनवायची ही खूप सोपी पद्धत आहे. तिळाची वडी बनवायचं म्हटलं की सुरुवातीला खमंग असे तीळ भाजून घेतले जातात, पण मी आज तीळ न भाजता अगदी खमंग कुरकुरीत तिळाची वडी बनवणार आहे. तसेच पाक बनवत असताना मी पाकामध्ये दूध किंवा पाण्याचा वापर करणार नाही. दूध आणि पाणी न वापरल्यामुळे ही वडी बरेच दिवस खराब होत नाही आणि अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहते. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी सर्वांना सहज जमेल आणि पटकन होणारी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला साहित्य पाहूया. तिळाची वडी बनवण्यासाठी इथं मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि बाकी राहिलेलं तीनही साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. 1 वाटी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत, 1 वाटी साखर आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढई गरम झाली की त्यामध्ये 1 वाटी घेतलेले शेंगदाणे घातले आणि अधूनमधून सतत हलवत शेंगदाणे छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवायची आहे, म्हणजे छान खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. गॅसची फ्लेम फुल ठेवून जर शेंगदाणे भाजले तर वरून करपले जातात आणि आतून भाजले जात नाही. बघा, शेंगदाणे खरपूस असे भाजून झालेले आहेत. भाजून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून तर हे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झालेले आहेत तर यावरची साल असं हातावरती चोळून आपण साल काढून घेणार आहे. खमंग असे शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे त्याची साल अगदी पटकन निघली जाते. बघा, इथं सर्व शेंगदाण्याची तर मी सालं काढून घेतलेली आहेत. तर एका ताटावरती झारा ठेवून घ्यायचा आणि त्यामध्ये सालं काढलेले शेंगदाणे घालायचे आणि झारा असा थोडासा हलवलं की पटकन असे शेंगदाण्याची साल आहे ते ताटामध्ये निघते आणि पसरलीही जात नाही. तुम्ही पाहू शकता मस्त साल निघलेली आहेत, आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. वडी बनवण्यासाठी इथे एका प्लेटला मी तूप लावून घेणार आहे. तूप लावल्यामुळे वडी प्लेटला चिटकली जात नाही आणि थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा घेतलेलं तूप घातलेलं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये 1 वाटी घेतलेली साखर घालायची आहे. अधूनमधून सतत हलवत आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवूनच आपल्याला साखर वितळायची आहे. बघा, हा साखरेचा पाक करत असताना मी यामध्ये दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुपावरती साखर वितळून घेत आहे. बघा, साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे तर याचं शुगर सिरप तयार होत आहे.
बघा, याचा कलरही बदलायला सुरुवात झालेला आहे आणि यातली साखर आहे ती पूर्ण वितळलेली आहे. अगदी प्लेन आपला इथं साखरेचा जो पाक आहे तो तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. यातली सर्व साखर विरघळलेली आहे. तर यामध्ये न भाजलेले आपण जे एक वाटी तीळ घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तीळ यासाठी भाजून घेतले नाहीत की कारण शुगर सिरपचं टेम्परेचर एवढं असतं की त्यामध्ये तीळ घातले की तर तुम्ही पाहू शकता असे तीळ पटकन फटफट उडायला लागतात आणि या टेम्परेचरमध्येच तीळ भाजले जातात आणि अगदी खमंग होतात. यासाठी मी तीळ भाजून घेतले नाहीत. आणि त्या तीळ घालून मिक्स केल्यानंतर यामध्ये जे आपण सालं काढून घेतलेले आहेत ते शेंगदाणे घातले, मिक्स केलं आणि ही प्रोसेस आहे ती आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आणि तूप लावलेल्या ताटावरती आपण हे सर्व मिश्रण पटकन असं काढून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला मी उलतानाच्या साह्यानेच असं ताटामध्ये पसरवून घेतलं आणि उलतानाला जे थोडंसं मिश्रण लागलं आहे ते ताटामध्ये काढून घेतलं बघा या पद्धतीने. आणि सगळीकडे थोडंसं असं ताटामध्ये जे मिश्रण आहे ते आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि नंतर मी वाटीला थोडंसं तूप लावलं आणि वाटीने आपल्याला सगळीकडे ताटामध्ये असं प्लेन करून घ्यायचं आहे. वाटीला तूप लावल्यामुळे ते वाटीलाही चिटकत नाही. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक अगदी मस्त अशी चकाकी या वडीच्या वरच्या साईडला आलेली आहे. आणि आता हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पडायच्या आहेत, म्हणजे अगदी छान वड्या पडल्या जातात. आणि पूर्ण थंड झाल्यावरती वड्या पडायला गेलं तर वड्या याच्या निघत नाहीत. थोडं कोमट असतानाच मी हे सुरुवातीला याच्या तुम्ही पाहू शकता इथं वड्याचं काप करून घेत आहे. सुरुवातीला या ताटाला उभे काप करून घेतले. गरम असल्यामुळे थोडंसं हे खालीपर्यंत आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि थंड झालं तर असा चाकू खालीपर्यंत जात नाही. उभ्या कट करून झाल्यानंतर आडवेही मी याला लाईन करून घेतलेले आहेत आणि साईडनं असं चाकूने थोडंसं ताटातनं काढून घ्यायचं, म्हणजे ताटालाही हे चिटकलं जात नाही. बघा या पद्धतीने मी सगळीकडून असं हे सैलसर करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे पूर्ण ताट थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा चाकूने मी असं सगळीकडून ह्याला सैलसर करून घेतलं. सैल केल्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपली वडी इथून ताटातून निघलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता खालच्याही साईडने अगदी व्यवस्थित वडी आपली सेट झाली आहे. खूप छान वड्या या पद्धतीने तयार होतात. दूध पाणी घातलं नसल्यामुळे भरपूर दिवसही टिकतात आणि असं जर एका वडी चिटकली असेल तर हाताने आपल्याला लगेच काढता येते. या पद्धतीने तर मी सर्व वड्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. मस्त परफेक्ट वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप छान खमंग खुसखुशीत तिळाची वडी या पद्धतीने तयार होते. या संक्रांतीला या पद्धतीने वडी तुम्ही नक्की करून पहा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे.
आणि वडी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.